आता हे सांगा की सर्व ब्लॅक बॉक्स सरकारकडे म्हणजे अं, तपास यंत्रणा मिळालेला आहे. केंद्रीय अं, या ठिकाणी यंत्रणा तपास करतात आहे. अं, त्या ठिकाणी ज्या ज्या कॉम्पिटंट अथॉरिटी आहे त्या त्या ठिकाणी तपास करतात आहे आणि याबद्दलचा संपूर्ण खुलासा होईलच. त्यामुळं महाराष्ट्राच्या जे काही अ, संस्कार संस्कृती आहे यामध्ये खऱ्या अर्थाने कधीच आपण कुणाचा घातपाताविषयी कुणाचाच विचार कधी करू शकत नाही. बघा, अजितदादा हे तर सर्वांचेच मित्र होते. त्यांच्या नेतृत्वाला, कर्तृत्वाला कोण डाग लावणार आहे? त्यांच्याबद्दल हा विचार तरी कोणी करणार आहे? म्हणजे मी तर म्हणेल की विरोधकही कधी अजितदादाचा असा घात व्हावा की असा अपघात व्हावा किंवा घात व्हावा कधी कोणाचा अपघात अजितदादाचा किंवा अपघात व्हावा असा कोणी विचार करू शकत नाही. महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेमधला कोणी व्यक्ती घातपाताचा विचार करणार नाही आणि अपघाताचा विचार करणार नाही. आज पक्षातला असो की विरोधी पक्षातला असो, अजितदादांना ज्या पद्धतीचं नेतृत्व होतं त्या पद्धतीने कधी अजितदादाचं असं व्हावं, त्यांना कधी अशा अपघाताला समोर जावं लागेल हे कधी महाराष्ट्राला विचारही केला नव्हता. आजही महाराष्ट्राची जनता शॉक आहे या प्रकार या घटनेमध्ये. आणि त्यामुळं मला वाटतं की शेवटी चौकशी मागण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, चौकशी करण्याचा अधिकार यंत्रणेला आहे, तो त्यांचा त्यांचा भाग आहे. पण महाराष्ट्राला कधीही अजितदादाबद्दल त्यांचा असा अपघात होईल आणि कोणी त्यांच्या जीवनामध्ये काही उलटसुलट करेल असा कोणी विचारच करू शकत नाही. अजितदादासारखा व्यक्ती या ठिकाणी या राज्याचं भूषण होते, या राज्याचं भूषण होते. त्यांनी या राज्याच्या विकासाकरता आपलं आयुष्य दिलेलं आहे आणि अजितदादाचं अतूट प्रेम महाराष्ट्रावर आहे, महाराष्ट्राचं अतूट प्रेम अजितदादावर आहे आणि त्यामुळं कधीही महाराष्ट्र अजितदादाला विसरू शकणार नाही. अशा चर्चा मला वाटतं करून या ठिकाणी आपल्यामध्ये या महाराष्ट्रात काही संभ्रम निर्माण करण्याऐवजी जे चौकशी रिपोर्ट किंवा ब्लॅक बॉक्समध्ये काय आहे, कशामुळे अपघात झाला, कशामुळे घटना घडली, हे सर्व आता आलेलं आहे. त्याचा वाट बघूया, नंतर मला वाटतं अशा गोष्टी करूया.